नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पलूसमध्ये पाणी पुरवठ्यावरून दोन गटात जोरदार राडा. दगडफेकमध्ये पोलीस निरीक्षक अनिल शिंदे व पोलीस कर्मचारी गंभीर जखमी. काँग्रेसचे नगरसेवक विशाल दळवींसह 25 जणांवर गुन्हा दाखल. मालवण किल्ल्याकडे शासनाचं दुर्लक्ष म्हणून लक्ष वेधण्यासाठी किल्ला विक्रीला काढल्याचा उपरोधिक बोर्ड. संतप्त स्थानिकांकडून मालवण बंदची हाक. बुलढाणा चिखली येथे हमालांकडून तूर उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक. संतप्त तूर उत्पादक शेतकऱ्यांनी नागपूर पुणे महामार्गावर केला चक्काजाम. तासगाव तालुक्यातील सावळज येथील अग्रणी नदीवरील जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत नव्याने बांधत असलेल्या बंधाऱ्याचे काम निकृष्ट असल्याने शेतकऱ्यांनी पाडले बंद. आणि केवळ धनगर मतांमुळे मी मंत्री नाही, महादेव जानकरांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे रासपच्या 62 कार्यकर्त्यांचे राजीनामे.